तुम्हाला माहीत आहे का सुरेश धस पहिल्यांदा आमदार कधी झाले? 1999 मध्ये आष्टी मतदारसंघाच्या राजकारणात एक मोठा बदल झाला. अनुभवसंपन्न आमदार साहेबराव दरेकर यांचा पराभव झाला, जे त्या काळातील चर्चेचा विषय ठरला. मतदारांचा पाठिंबा असूनही माजी आमदार भीमराव धोंडे आणि साहेबराव दरेकर यांचा पराभव करून भारतीय जनता पार्टीच्या युवा नेते सुरेश धस पहिल्यांदा विधानसभेचे आमदार बनले. हा विषय तरुण नेतृत्वाच्या उदयाचा आणि बदलत्या मतदार प्रवृत्तीचा प्रतीक ठरला. सुरेश धस यांच्या विजयामुळे मतदारसंघातील राजकीय वातावरण पूर्णपणे बदलले. मातब्बर मताचा निर्णय या युवा नेतृत्वाच्या बाजूने झुकला आणि आष्टीचे राजकीय नकाशा नव्या दिशेने सरकला. या निकालाने दाखवून दिले की अनुभवसंपन्न नेत्यावर देखील नवोदित नेतृत्व आणि जनता बदलाची अपेक्षा ठेवू शकते. युवा शक्तीचा उदय, अनुभवसंपन्न नेत्याचा संघर्ष आणि बदलत्या मतदार प्रवृत्ती. 1999ची आष्टी विधानसभा निवडणूक नेहमीच लक्षवेधी ठरली आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी आज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा.